Hello, welcome you all to Krisha Trisha's world. तुमच्या सगळ्यांचं आणखी एका नवीन व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आमची रोजची सकाळ अशी काहीशी असते. त्रिशाचं आता मी स्कूलसाठी आवरलेलं आहे आणि सध्या खूप जास्त थंडी पडलेली आहे, त्याच्यामुळे तिला स्वेटर वगैरे घालून तयार केलं आहे. ती दूध पिते, तिचं झालं की क्रिशाचं मी आता आवरते आहे, तिचं झालं की ती पण दूध पिणार आणि मग त्या दोघी जाणार स्कूलसाठी. Good morning.
Good morning.
दादा.
चांगलं म्हणतं, चांगलं म्हणून.
हा, पण जमलं होतं, कारण का तिचं दिवाळी झाल्यावर जमलं, त्याच्यावर तुम्ही आले. काही बोली वगैरे नव्हती केली.
चांगला चांगलाच सुरुवात.
तर दुपारची वेळ झालेली आहे आणि Krisha-Trisha देखील स्कूलमधनं आलेल्या आहेत. तर आधी तुम्ही पाहिलं की एक माणूस खाली बसलेला आहे आणि त्याच्याकडे भलं मोठं देवघर आहे, तर तो आहे पोतराज. दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी आमच्या गावामध्ये हा पोतराज आलेला आहे. पोतराज म्हणजे तुम्हाला माहितीच असेल, अंगावरती कलरफुल कपडे, पायामध्ये चाळ, हातामध्ये चाबूक असतो त्यांच्या आणि ते गाणं बोलतात. त्यांच्या डमरू वाजवून त्या अंगावरती चाबकाचे फटके मारून घेतात आणि त्यांची भाकीतं सांगत गावोगावी फिरत असतात. तोच हा आहे पोतराज. ह्या वर्षी पण इथे आलेला आहे आणि आपण त्यांना दान करू शकतो काही गोष्टी वस्तुरूपामध्ये, धान्य देऊ शकतो, पैसे, त्याप्रमाणे वस्तुरूपामध्ये आपण कपडे वगैरे देतो. तर गावाकडे आजही ह्या परंपरा जपल्या जातात आणि अजूनही या गोष्टी पाहायला भेटतात. या दिवसांमध्ये थंडीच्या दिवसांच्या आधी हा पोतराज येऊन आपलं भाकीत सांगून जातात, कोणत्या पिकासाठी बाजार असणार आहे किंवा काय लावलं पाहिजे किंवा अजून अशाच वेगवेगळ्या प्रकारची भाकीतं ते सांगतात. तर हे आपल्यावरती आहे की आपण अजून या गोष्टी किती मानतो आणि किती नाही. बट हो, काही गोष्टी ह्या खऱ्या पण असतात आणि अजूनही ह्या रूढी परंपरा गावाकडे जपलेल्या आहेत.
Later that same evening.
तर आज खूप दिवसांनंतर एक Quick recipe मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यांनाच माहिती आहे, बट येस, मी कशी बनवते किंवा आम्ही कसं बनवतो क्रिशा त्रिशासाठी ही भाजी, तर ते मी सांगणार आहे. ही पालकची भाजी आहे आणि उकळत्या पाण्यामध्ये आता ही पालक व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. पाण्यामध्ये थोडंसं मीठ आणि साखर टाकायची शिजवण्याच्या आधी. एक 10 मिनिटामध्ये लगेच ही पालक शिजून जाते आणि त्याच्यानंतर शिजल्यानंतर पाणी काढून घ्यायचं, मिक्सरमध्ये ग्राइंड करायची आणि फोडणीसाठी आपण वापरणार आहोत जिरं, म्हणजे दोन चमचे वगैरे तेल टाकायचं, किती भाजी आहे तुमची त्या प्रमाणामध्ये जिरं घालायचं. त्यानंतर बारीक कापून कांदा घालायचा. कांदा व्यवस्थित शिजल्यानंतर टोमॅटोची पेस्ट करायची आणि ती टोमॅटोची पेस्ट पण याच्यामध्ये घालायची. टोमॅटोची पेस्ट व्यवस्थित शिजून घ्यायची. तुम्ही एकदा झाकण पण ठेवू शकता टोमॅटोच्या पेस्टवर. आणि टोमॅटोची पेस्ट आणि कांदा व्यवस्थित परतल्यानंतर त्याच्यामध्ये घालणार आहोत लाल मिरची पावडर आणि किचन किंग मसाला, थोडीशी हळद आणि हे सगळं व्यवस्थित मसाले एकजीव झाल्यानंतर पालक मिक्सरमध्ये व्यवस्थित बारीक करून घ्यायची आणि ती घालायची. तर मी याच्यामध्ये थोडं पण पाणी वापरलेलं नाही आहे आणि तुम्ही क्रीम वापरू शकता, दुधावरची साई वापरू शकता. तर इथे मी पाणी घालण्याच्या ऐवजी थोडंसं दूध आणि दुधावरची साई असते ती मिक्सरच्या भांड्यामध्ये व्यवस्थित ग्राइंड करून घेतली आणि ती घातलेली आहे. आणि तुम्ही एक्स्ट्रा याच्यावरती बटर वगैरे घालू शकता खाताना किंवा फोडणीमध्ये पण टाकू शकता. मी सगळं झाल्यानंतर क्रिशा त्रिशाला देताना याच्यामध्ये बटर घातलेलं आहे. तर अशी एकदम क्विक ही रेसिपी आहे आणि लहान मुलांसाठी खूप हेल्दी आहे. थंडीच्या दिवसांमध्ये तर अशा पालेभाज्या वगैरे छान खाल्ल्या पाहिजेत, म्हणजे मुलांचं पण पोट भरतं. छानपैकी माझी भाजी तयार आहे.
कोंबडी चिकन असते ना.